अकोले तालुक्यातील वाकी बंगला देवगाव ते खिरविरे घाटापर्यंत सुरू असलेल्या रस्त्याची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची असून जनतेच्या तक्रारीनुसार समाजसेवक अनंत घाणे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी या रस्त्याची पाहणी केली. त्यावेळी या रस्त्यासाठी डांबर अतिशय कमी वापरले असून रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालू असल्याचे दिसून आले. तरी सदर रस्त्याचे काम थांबवून दर्जेदार काम करावे, अन्यथा मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा अनंत घाणे यांनी दिला. याबाबत अनंत घाणे यांनी माहिती देताना सांगितले की गेल्या 2 वर्षांपूर्वी वाकी बंगला देवगाव ते खिरविरे घाटापर्यंत रस्ता व्हावा अशी मागणी होती. सदर रस्त्याचे काम सुरू असून रस्त्याचे काम अतिशय सुमार दर्जाचे चालू असल्याचे काही नागरिकांनी सांगितले. त्यानुसार सदर रस्त्याच्या कामाला अतिशय कमी प्रमाणात डांबर वापरले असून ठेकेदाराशी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता दहिफळे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून कामाच्या दर्जाविषयी त्यांच्या लक्षात आणून दिले. खड्ड्यामध्ये डांबराचा वापर केला जात नाही, फक्त साईड पट्ट्यांवर थोडेफार डांबर टाकले जात आहे. याबाबत ठेकेदाराने डांबर शिल्लक नसून आल्यानंतर डांबर टाकणार असल्याचे सांगितले. विभागाचे अभियंता दहिफळे यांचे या कामाकडे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा असंतोष आहे. सदर रस्त्याचे काम सुधारणा न केल्यास मोठे आंदोलन उभे करण्यात येईल असा इशारा अनंत घाणे व कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी सुरेश गभाले, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, ढवळा सावळे, किसन साबळे आदी उपस्थित होते.
साहेब, आमच्या इस्टिमेटला हा आयटम नाही आहे साहेब.
हां.
आम्ही आमच्याकडनं रस्त्याला आणखी लेवल यावी ना, याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे.
इष्ट
हं.
यात खड्डे नाही साहेब सांगतील, साहेबांना इस्टिमेट माहिती आहे.
ऐका ना, दहीफळे साहेबांशी कॉन्फरन्सला ऐका ना, दहीफळे साहेबांना मला फक्त कॉन्फरन्सवर घ्या, नाही तर मग मला वरपे साहेबांना कॉल करावा लागेल.
हे आम्ही आमच्या वतीनं लेवल येण्यासाठी करतोय सर. आहेत ना, बोला ना साहेब, बोला ना.
वरपे आपल्या दहीफळे सर.
हा, बोला ना.
अहो बघा ना, हे काय चाललंय, थोडं करताना ते खड्डे भरले पाहिजे ना.
त्याला आहे ना बरं का, हा रोड MPM करणार आहे आपण त्या रोडला.
ऐका सर, मी तुमचं आतापर्यंत
खड्डे भरून घ्यायचे WMC.
ऐका, खड्डे भरताना नुसती यांनी डांबर न वापरता काही ठिकाणी डांबर वापरलाय, काही ठिकाणी लेअर डांबराचं कमी आहे.
आणि जर तिथे खड्ड्यांना खड्डे भरायचे ते नंतर रोड MPM करणार आहे आपण आता.
डांबरच नाही.
अहो सर, तुम्ही एक काम करा, प्रत्यक्ष उद्या विजिट करा बरं इथं.
करतो करतो करतो.
हा, आता काय?
हां, नाही तर मग मला आहे ना, आमदार बसले होते तर मला बसावं लागलं आता इथं.
करतो ना, करतो, काय अडचण नाही.
काय होतंय, हे जर गोष्टी आज नाही झाल्या तर उद्या होणार नाही भविष्यात. शूटिंग दहीफळे सर, त्यांनी नुसतं काही ठिकाणी डांबर मारलाय, काही ठिकाणी काहीच केलं नाही, खड्डे भरताना काहीच झालं नाही. माझ्याबरोबर आता बरेच ग्रामस्थ उभे आहेत आता इथं.
ते खड्डे काढा, पुन्हा खड्डे
नाही, मी शूटिंग करतोय आता, शूटिंग तुम्हाला पाठवतोय. शूटिंग काढायची खड्ड्याची. काय होतंय सर, ह्या गोष्टी जर राहिल्या तर उद्या आमचं काहीच काम नाहीये. मी सर्व्हिस सोडून उपयोग नाही होणार. हा बोला ना सर.
सुपरवायझर आहे राजू म्हणून, त्याच्याकडे द्या बरं, मला बघू दे त्यांनी काय म्हणजे काय करतो.
एक मिनिट, आता एक खड्डा इथे दिसतोय, मी उकरलाय बघा. एक खड्डा दाखवा त्यांना.
हा.
हा खड्डा दाखवा, निघालाय त्याच्यात खड्डा. आणि डांबर नसेल तर उद्या करणार सर, माझं काय म्हणणं नाही, पण रोड परफेक्टली चांगलं झालं पाहिजे.
नको. आम्ही ऐकून घे, काही नाही आता. आता उन्हाळ्यात का पावसाळा नाही. डांबर करायचं नसेल तर 2 दिवस लेबरला सुट्टी देतो तर.
द्या ना, द्या ना, द्या ना, सुट्टी द्या ना सर. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही परफेक्टली काम करून द्या आम्हाला.
नाही आलं.
आज या ठिकाणी आपले वाकी ते खिरविरा हे घाटाच्या करत असताना काम जे आणि किल्ला पब्लिकनी जनतेने हे काम जे निकृष्ट होत आहे ते पाहण्यासाठी स्वतः मी समाजसेवक डॉक्टर आनंद, स्वतः मी सेवक डॉक्टर आनंद गाणे या ठिकाणी असून आज सर्व रोड वाकीपासून तर या खिरविरापर्यंत जो बघत चाललो आहे ते रोडची जी क्वालिटी आहे, जे काम चालू आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचे. याच्यामध्ये डांबर पाहिजे तो प्रमाणात वापरलं नाही गेलं नाही, सर्व खडी उठलेली आहे. या माझ्याबरोबर बांबळे साहेब आहेत, आज माझ्याबरोबर साबळे साहेब आहेत, माझ्याबरोबर ते दुसरे साबळे साहेब आहेत, ढवळा भांगरे सरपंच एकदार आहेत. तर ह्या जर असे या प्रकारचे जर निकृष्ट जर रोड बनवत असतील आणि पावसाळ्याचं अतिपावसाचं प्रमाण असल्याने आमच्याकडं रस्ते उठण्याचं जास्त प्रमाण आहे. तर माननीय दहिफळे साहेब यांना मी आंबेवंगनामध्ये कॉम्प्रेसर घेऊन त्यांच्याशी बोललो आणि जर तेच तिथे त्याच्यानंतर पुढे जे घाटामध्ये आलो आहे तर ते सर्व घाटापासून रस्ते उठलेले आहेत. हे काम कोणत्या प्रकारे चाललंय? प्रशासन काय करते? दहिफळे साहेब तुम्ही काय करतात? वरपे साहेब तुम्ही काय करतात? नुसतं उद्घाटन करून आमदार लोक निघून जात आहेत, कामाची क्वालिटी बघितली जात नाही. माझी जनता तशीच रस्त्यावर उद्या खड्ड्यामध्ये राहणार आहे. याचं हा बॅनर लावणं, पोस्ट करून याच्यामध्ये हे होत नाही.
का फक्त बॅनर लावायला असतं.
तर हे बॅनर पोस्टरपेक्षा आम्हाला रोड पाहिजेत. माझ्या आदिवासी भागामध्ये माझ्या खिरविरा पट्टा असेल, माझा कोणताही पट्टा असेल, वाकी पट्टा असेल, आंबेवंगन असेल, याच्यामध्ये जे रोडची क्वालिटी आहे ती चांगली राहिली पाहिजे. दहिफळे साहेबांना एक विनंती करतो प्रशासन म्हणून, वरपे साहेबांना परत विनंती करतो का जर या अशा प्रकारची जर परिस्थिती जर अकोला तालुक्यातील आदिवासी भागातील रस्त्यांची होत असेल ते काम पूर्ण बंद ठेवा.
हे काम पूर्ण बंद ठेवा. हे कामांचा उपयोग काय आहे? नुसतं जर आमदार बॅनरबाजी करून जर काम करत असेल तर याला आमचा
खरं.
याला आहे का काही डांबर?
सर्वांचा विरोध आहे.
दिवसामध्ये
या माझ्यानंतर आमचे
हे बघ, लाव इथं.
आहे का पण
हा.
बांबळे साहेब 2 मिनिट बोलतील.
आहे का? नाही ना.
आहे का?
धन्यवाद. बोला बोला सर, बोला बोला बोला.
काय म्हणजे याच्यात हे निकाल असंच वापरायचा हा.
काय आहे त्याला? त्या पहा बरं, काय आहे
असं
काय आहे?
खाली?
आर्मीच आहे ना
बोला हो, तुम्ही बोला.
हा?
तुम्ही बोला. यांना बोला ना.
साहेब, तुम्ही बोला आता.
नाव सांगा आणि बोला, तुम्ही बोला.
उभं राहा, उभं राहा, नाव सांगा तुमचं,
त्याबद्दल तुमच्यापाशी खड्डा आहे त्याला.
काय दोन चार शब्द मस्त बोलायचं.
तुमचं नाव सांगा. शूटिंगचं
माझं नाव कुंडलिक मारुती साबळे, मी पाडूशी या गावचं आहे.
शाबास.
हं? पण मग आम्ही आता गेलतो देवगावला, तिकडनं आलो, हे साहेब आम्हाला भेटले.
डॉक्टर गाणे
ते थांबले होते तिथं. तिथं थांबले तर मग आम्ही थांबलो. तर मग आम्ही तर ते रस्ता बघत बघत चालले होते, तर आम्ही बी थांबलो इथं.
ते रस्ता बघतच चालले, बोला.
आणि पहिलं बाय बा हे असं आहे, हे बा तुम्हाला ना पूर्ण असं करून दाखवतो.
निकाल डांबर नाही.
हा.
हे बा हाताने जर खोलत आहे म्हणल्यानंतर हे काय आहे बा असं?
डांबरच नाही निवड. बस बस.
हं? हा बा
काय आहे म्हणा तिथं?
या पद्धतीमध्ये रस्ता केलाय बा. मग कसं तुम्हाला करायचं, तुम्हाला मान्य आहे का नाही मान्य ते तुमच्या तुम्ही ठरवायचं बस.
माननीय महोदयांना माझी एवढीच विनंती आहे का जे चाललंय ते चांगले प्रकारे डांबरीकरण करावं आणि जर असं डांबरीकरण नाही झालं तर माननीय वैभव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथं पूर्ण आंदोलन करण्यात येईल रोडसाठी. कारण रोड जर निकृष्ट प्रकारचे होत असतील तरी आम्हाला मान्य नाही आहे. जनतेसाठी हे चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट कार्यक्रम झाला पाहिजे.